भाजप व विश्वास सामाजिक संस्थेतर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेमध्ये महिलांनी जल्लोष केला. राज्याच्या विविध भागातील महिलांचे एकूण 26हून अधिक गट यामध्ये सहभागी झाले होते. भाजपाचे शहराध्यक्ष संजय वाघुले आणि वृषाली वाघुले भोसले यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेला अभूतपूर्व असा प्रतिसाद मिळाला. तब्बल 8 तास रंगलेल्या या कार्यक्रमात तरुणांपासून पन्नाशीतील महिलांनी पारंपरिक खेळ, फुगडी, उखाणे इत्यादींबरोबरच पारंपरिक गीते व नवी गाणी सादर करून सामाजिक संदेश देऊन जनजागृतीही केली. तसेच केंद्र व राज्य सरकारच्या योजना व मुलींच्या सुरक्षिततेकडे लक्ष वेधण्यात आले. कुंकू घ्या कुणी काळमणी या गाण्यावरती नृत्य सादर करून 10 लाख व्ह्यू मिळवणारी ओवी पाटील ही या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होती. ओवीने देखील नृत्य करून उपस्थित महिलांची मने जिंकली. यावेळी विविध मंगळागौर ग्रुपने विविध नृत्यांचं सादरीकरण येथे केले.
दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. चकण्या डोळ्याचा घालू नका घरी खरा, भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. उवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे.
त्याचबरोबर आपल्या ओवीने ही संस्कृती आणि ही परंपरा अशीच जपून ठेवली ती म्हणजे तिच्या आई बाबांमुळे. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आई बाबांकरता.
विश्वास सामाजिक संस्था गेली 20 वर्ष ठाण्यामध्ये विविध उपक्रम साजरे करते. मग त्यामध्ये महाबोंडला असेल नवरात्रामध्ये विश्वास सामाजिक संस्थेचं यंदाचं 21वं वर्ष आहे महाबोंडला आयोजित करण्याचं. आज मंगळागौर स्पर्धा राज्यस्तरीय स्पर्धा आपण गडकरी रंगायतन येथे आयोजित केली आहे. यंदाचं मंगळागौर स्पर्धेचं दुसरं वर्ष आहे आणि आज विशेष आकर्षण म्हणून या ठिकाणी आपल्या नवी मुंबई गावामधील ऐरोली दिवा गावामधील ओवी पाटील ही 7वी इयत्तेतील मुलगी त्या ठिकाणी पारंपरिक गीत जे विसरले होते लोक, परंतु ओवी पाटील हिच्या माध्यमातनं 40 वर्षापूर्वीचं गीत हे जिवंत केलं आणि आज तिला आम्ही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी ते गीत त्या ठिकाणी गडकरी रंगायतनमध्ये सादर करायला लावलं.
ॲक्च्युली मी गाणं गाते, तर मी जस्ट ते गाणं गाणार होते, तर माझे पप्पा बोलले की असं असं तू ॲक्ट कर. तेव्हा आणि मग ते माझ्या बहिणीने मला शिकवलं की तू असं असं कर. मग मी त्यांचे जे मी जेवढे एक्सप्रेशन घरी पण नाही दाखवायची, म्हणजे असंच नाचायची, पण ॲट that moment ते खूप चांगलं झालं आणि मग ते व्हायरल झालं. आणि या परफॉर्मन्सच्या मागे माझ्या फॅमिलीने मला खूप सपोर्ट दिला. माझे काकू, चाचू, मम्मी, पप्पा सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आणि म्हणून मी व्हायरल झाले.
हे विश्वास सामाजिक संस्था व भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यातर्फे आज गडकरी रंगायतन इथे राज्यस्तरीय मंगळागौर स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. या स्पर्धेला एकूण 28 संघांनी, महिलांच्या संघांनी इथं सहभाग घेतला. यात फक्त ठाण्यात नाही तर मुंबई उपनगर असतील, तसंच कोकण पट्ट्यातली सिंधुदुर्ग असेल, अलिबाग असेल, या विविध ठिकाणाहून महिलांचे संघ आलेले आहेत. काही संघ काल रात्री आलेले आहेत ट्रेननी. म्हणजे इतका उत्स्फूर्तपणे प्रतिसाद महिलांनी दिलेला आहे. आणि ह्याच कार्यक्रमाला आमची महाराष्ट्राची कन्या आणि सुपरस्टार अशी सोशल मीडियावर, जिने दाताचं दातवण हे जुनं गाणं, 50 वर्ष जुनं गाणं हे जिच्यामुळे पुन्हा त्या गाण्यात जीव आला, अशी आमची ओवी पाटील ही सुद्धा आज इथे सर्व महिलांना भेट द्यायला आणि तिच्या स्पेशल परफॉर्मन्ससाठी आज इथे आली. त्याच्याबद्दल मी तिचे आणि तिच्या आई वडिलांचे खूप आभार मानेन. कारण कसं आहे, श्रावण म्हटला की हिंदू संस्कृतीचे विविध सण सुरू होतात आणि त्यातला महत्त्वाचा सण म्हणजे एक मंगळागौर असतो, जिथे फक्त पारंपरिक खेळ नाही तर एकंदरीत महिलांच्या शारीरिक व्यायामासाठी जे खेळ खेळले जातात.